Hello my YouTube family, आज आपण हलव्याचे दागिने कसे प्रिझर्व करायचे ते बघणार आहोत. तर चला बघूयात. यासाठी मी प्लास्टिकची झिपलॉक बॅग घेतलेली आहे. तुम्हाला ही मार्केटला किंवा ऑनलाईन भेटून जाईल. आणि ब्लिंकिटवरून मी आपला जो सिक्रेट इंग्रेडियंट आहे तो मी मागवलेला आहे. तर बघा याच्यामध्ये काय आहे. तर याचं नाव आहे सिलिका जेल. तर हे तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पण भेटून जाईल, जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो या ठिकाणी पण भेटून जाईल. हे सिलिका जेल जे आहे ते मॉइश्चर ॲब्झॉर्बिंग आहे, ह्युमिडिटीपासून हे संरक्षण करतं. याचा यूज मेनली बॅग, शूजमध्ये केला जातो किंवा काही ज्वेलरी मेकिंग असेल जसं की हलव्याचे दागिने याच्यामध्ये यूज केला जातो, किंवा कॅमेरा फोन्स असतील, जे फोटोज असतील ज्यांना पाण्यापासून संरक्षण हवं आहे त्यासाठी याचा यूज केला जातो. आता मी सिलिका जेलचे जे पॅकेट्स आहेत ते काढून घेत आहे. आता एक झिपलॉक बॅग घेऊन त्यामध्ये आता व्यवस्थित आपले जे दागिने आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हळूवार टाकायचे आहेत जेणेकरून आपले जे हलवे आहेत ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर जे आपलं सिलिका जेल आहे एक ते दोन पॅकेट्स त्याचे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर त्यातली पूर्णपणे हवा बाहेर काढून आपल्याला ती लॉक करायची आहे. व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून हवा आतमध्ये जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व जे आपले दागिने आहेत ते व्यवस्थित बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. एकाच बॅगमध्ये जास्त दागिने नाही भरायचे म्हणजे ते तुटतील, त्यामुळे आपण वेगवेगळ्या बॅगमध्ये पूर्ण दागिने भरणार आहोत. तुम्ही छोट्या किंवा मोठ्या बॅग्स यूज करू शकता आणि प्रत्येक बॅगमध्ये आपल्याला सिलिका जेलचे एक किंवा दोन पॅकेट्स टाकायचे आहेत. मला इथे माझ्या दागिन्यांसाठी तीन बॅग्सचा यूज झालेला आहे. तुम्हाला फक्त जर हलवा प्रिझर्व करायचा असेल उरलेला तर तुम्ही तोही करू शकता, एक किंवा दोन बॅगमध्ये होऊन जाईल. त्याच्यामध्येही सेमच आपल्याला सिलिका जेलचे जे पॅकेट्स असतात ते टाकून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे माझी जी ज्वेलरी आहे ती आता पॅक करून झालेली आहे. यानंतर आपल्याला एक प्लास्टिकचा बॉक्स घ्यायचा आहे. जो बॉक्स आहे तो तुम्हाला ऑनलाईन पण भेटू शकतो किंवा मार्केटलाही भेटू शकतो. याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण पॅकेट्स बनवलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये पण आपल्याला सिलिका जेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर बॉक्स व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. बॉक्स कुठल्याही बाजूने ओपन राहणार नाही याची आपल्याला काळजी घेऊनच हा बॉक्स व्यवस्थितपणे क्लोज करून घ्यायचा आहे. आता ही माझी ज्वेलरी व्यवस्थित पॅक करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता चारही बाजूने मी कुठेही ओपन ठेवलेलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला एक स्टिकिंग घ्यायची आहे, ती आपल्याला बॉक्सच्या चारही बाजूने राऊंड करून लावायची आहे, जेणेकरून बाहेरची जी हवा आहे, मॉइश्चर आहे ते आतमध्ये येणार नाही. आणि अशाच प्रकारे मी पूर्ण बॉक्सला आपला जो टेप आहे तो लावून घेत आहे.
अशा पद्धतीने मी चारही बाजूला व्यवस्थित आपली जी चिकटपट्टी आहे ती लावून घेतलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता ही जी माझी ज्वेलरी आहे ती व्यवस्थित पॅक करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आता एक ते दोन वर्षापर्यंतही राहू शकते, याला कोणतेही किडेमुंगी लागणार नाही किंवा हे ओलेही होणार नाहीत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.